तर बघा, ह्यांनी एक ब्लॉग बनवून टाकलं होतं त्यांच्या चॅनलला, आम्ही गेल्यानंतर ओमाचा बर्थडे करणार आहे म्हणून. तर आता आम्ही केक घेऊन आले, ओमाचा बर्थडे करायचाय आणि घरी जायचंय आता प्रियंका ताईंच्या. आता आत्या, आई, स्वीटी, शंभू, कृष्णा आणि पिहू आम्ही सगळी चाललोय बर्थडेला. आणि ह्यांनी पण आहेत, ह्यांनी धरलाय कॅमेरा.
तर चला मित्रांनो, आता ओमाचा बर्थडे करू. जसं की मी तिकडे म्हणलं होतं की ओमाचा बर्थडे घरी गेल्याच्या नंतर करूया, छोटा मोठा का होईना आपलं समोरासमोर केलेलं चांगलं असतं. तर चला आता इकडं काय येणं होईना ओमाला, त्यामुळे आम्ही सगळे तिकडे चाललोया. घर लावायचं कोण आहेत का आपा घरी?
आप्पा आहेत ना घरी? हा, आपणला कामावरती जायचंय, त्याच्यामुळे आप्पा काही येणार नाही.
ए शंभू, ते आपा कुलूप लावून जावा. चला म्हणलं केक घ्यावा, ओमाचा बर्थडे पण करावा.
तुला कुठं नेऊ?
दुर्गा, दुर्गाच घर आलं.
बाबा आता ही तर गाड बंद.
दुर्गा ओ ताई,
लपत छपत जाऊ.
चला आता घरात जाऊ. काकीकडं केक घेऊन, शंभूकडे केक आहे. शंभू चला, सुटी चला.
चला पिवडे, तो काका बाहेरच आहे. हो काका तो
अहो शंभू ग बसा की आव. आता पिवड्याला दिली आत्यांकडं, काका तर पुढेच आहेत.
काका करते जा काकाकडे आता.
नाही ते काका. अयो काय झालं इकडे?
परत आले
कशाला
बघू
आणखीन एक फोड.
कड?
बघू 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 बघू.
अयो
आईच्या गावात अयो बँड आहे का काय?
बँड सारखंच आहे पण ते
आज दाबून दुखत
असलं कसलं मोठे
फोड येत.
ते तोंड यायला लागले त्याला.
बघ.
केळं खाते सारखे, गोड खाते.
केळा नाही नसतं.
टिकाला नीट झाला.
हा, हे तिकडलं झालं की
हा तिकडं पण होते.
केस कसं काय गेले?
तिथं वन दुख नाही झालं मग.
पण केसच गेली का? पुन्हा येतात का नाही?
केस गेली येते की.
थांबा बघू बघू.
आता काकाला सगळे चौकशी करू द्या.
म्हणजे ते की टक्कल करायच्या आधी झालं होतं.
कसलं जाय दवाखान्यात घेऊन गेला का नाही?
नेलत की मला मी दिलंय की लाव.
काय नाही म्हणलं.
पिवडी घ्यायला लागली फुलं.
कसली असली उष्णता आहे काय माहिती, उष्णतेमुळं.
हो मा, तुझा बर्थडे करायचा का नाही?
बरा मी चहा ठेवते.
नाही
उद्या पण उद्या पण चा बर्थडे माझा.
सकाळ
कोणाचा बर्थडे उद्या?
माझं उद्या पण चा birthday.
खाली उतर की.
खाली अगं ते मांडी होती.
आता गेल्या पाणी पण आल्या.
Happy birthday to you.
भाऊजी पण इकडे कपडे घालायला लागलेत बर्थडे साठी.
पिवड्याकडे विचारतात.
पिवड्या हाय की, पिवड्या रडती सारखीच. ते वाजवून सांगत का
काले हो.
तो काका म्हणतात पिहू कुठे आहे? काका तिकडं, काका तो आवाज आला काकांचा. फिरले बाबा माघारी.
ते कर टाइम दे कशाला घालतो ते.
पिवड्या धर लाडू धर खातो.
पहिला इकडं प्रियंका ताई बनवते चहा भाऊजींसाठी स्पेशल आहे का नाही?
हा हा
तुमच्या भाऊजींसाठी वा,
सगळ्यांसाठी.
पण नाही भाऊजींसाठी.
हा भाऊजींसाठी.
हा
ह्याच्या आधी आलतो पण चहाच पिऊन गेला नव्हता. ओ मी तयार झाला.
म्हणून आता आवर्जून चहा पाजायचा आहे का नाही त्यांना?
मग काय आ?
हो, कोणाला येड लावायला गेलतो आम्ही?
काय ऐकते याड याड बनवायला म्हणलं, परत म्हणलं जाहिरात करायला.
काय
म्हणलं कुठे गेले ते, म्हणते ये कोणाला तरी येड बनव.
काय माहित आता उगाच.
येड करायला कोणाला गेलतो तेव्हा?
मी म्हणलं कसलं येड? अहो तसलं नसतं का ती येड येड असलं. म्हणलं याड याड जाहिरात.
हा का कसं तुम्ही
बरे वाद झाली आपली चेष्टा. आता ताट वाळायला
करते की.
आम्हाला सांगा, मी करते. आता आता काय करू नाही. इकडून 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 आली, इकडून आली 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 आली. दाजीलाच गाठलं, दाजीलाच गाठलं. ए बस, ए बस. ती तरी कुठं मारताय, तिची नाटकी करताय. काय पोरग, अरे लागल. आता चहा झालाय बघा उकळून, प्रियंका ताईंनी घेतलाय ओतून. आता आता चहा द्यायचा आहे त्यांना. कोण कुठं आवाज येतोय मला ताईंचा? चहा धरा,
हो हो सकाळी काय घेऊन गेले.
चहा त्या
आताच मेसेज आला दोन वाजले मध्ये चहा.
आम्हा भाऊजी तुम्हाला चहा घेऊन आले. चहा मी सगळ्यांना. हा
म्हणलं
चहा,
हा हा.
चहा नाही त्यात लाडू खाल्ले का?
अयो चहा नका म्हणतात भाऊजी.
Birthday to you.
Happy birthday, happy birthday म्हणा म्हणा, हॅपी बर्थडे टू you म्हणा.
Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday to you.
अयो. तर चहा इथे पिऊन झालाय बघा सगळ्यांचा. का तर प्रियंका ताईंचा भाऊ येणार आहे सोन्या, त्याच्यामुळे आता आम्ही थोड्या वेळ थांबले. सोमा भाऊजी गेले सोन्याला आणायला स्टँडला. तर बघू आता सोन्या आल्यानंतर बर्थडे करायचा, तोपर्यंत सोन्या आल्यानंतर दाखवते. तर आता आलाय बघा सोन्या, आता करायचा बर्थडे ओमाचा. हा रील्स बघा भारी का नाही? हा काय आवरलं आवरलं. मामांना म्हणा या केक कट करायचे आता. सोन्या पण आलाय. हा बोलवते ताई, अ ताई चला सगळीजण आता पलीकडे. इथं बघा आता ताट आणलंय करून इथं, आणि ओमा आणि कृष्णा बसले तिथं, आणि केक पण इथं आणलाय. आता बोलवायचंय त्यांना.
बोलो सोमा पांडू.
ब्लॅक वाला केक
किती छान आहे
इकडं बघ की
शंभू
चॉकलेट.
कृष्णा.
शंभू चल मग.
शंभू मामांना बोलवा. आलंय बोलते तिकडं. तिकडं माझं पिल्लू झोपलंय, लय रडते बघा. तिची कपडे नाही बदलली, तोंड हात पाय धुतलं नाही, काय नाही, हाय अशी आणली तिला. ह्यांनी काय येईना सुट्टी.
हा ते मामा पण मामा बाहेर बोलत बसला.
हा तर मी बसली बघा सुटीच्या मांडीवर. मामी मी तुम्हाला उचलू शकते, उचला. तडकाला पोहताय आता.
नाही उचलते का तुम्हाला?
आदळू नका मामासारखं कुठं.
नाही. अयो, काय लावलंय आधीच? ओ, कृष्णा.
चला ओमा, चला घ्या केक घ्या.
केक घ्या चला,
चला
शंभू
ओमाचा बर्थडे करायचा.
ए चल. तो पोराने तसलं उडवायचं तो आधीच उडवून बसते सगळं.
उडवून ना ते भिंतीवर ती सगळीकडे.
हो तसलं झालं सगळं. तुम्हाला बाबा चल.
काय म्हणला?
दात पाडायचेत माझं.
प्याकी चांगलं या.
ए का पप्पाला सोपा.
बर्फ टाकलाय त्याच्यात, बर्फच पाणी आणलंय.
प्याकी मग चांगलं असतं.
नको मला.
त्याचं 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 तोंड पुस.
डबल केक आणलाय बघा, म्हणजे नेऊन ठेवलेला.
ए टावेल आणि पलीकडनं तो तोंड पुस.
अयो मामी, यांचं कसं चपचप केलं त्याला नाही.
हा कृष्णा
ए हा.
म्याव आली बघा.
मागाय पटकन मला
ए म्याव.
ताट घे.
कृष्ण खातोय केक.
ए खाऊ नको, तुला सांगितलं कळत नाही काय?
ना.
ओवळ.
पाणी पाणी करते या सोनही.
तुम्हाला म्हणलं होतं ना, कृष्णा आणि ओम एकत्र असले कशी धिंगाणा करतात. ह्यांनी आधी तोंडा उडून फिडून बघितलं, समजा ओलं केलंय, केलं चालू.
दुर्गा लावला.
त्या हाताने करतोय.
ओमा तू थांब की, तू का तसं करतो? थांब मी ओवळते तुला.
आपण दाखवत नाही, खाऊ नाही म्हणून ते येडवण करते ती. तर ती
ते स्वतःच ओवळून घेतो तो सुपारी लावली.
थांब की कृष्णा.
म्हणजे काय?
ह्याला बी
हा असं
धर लाडू खा.
ह्याला बी कर तसं.
इकडे बघ,
थांब आता
व्हिडिओ खा दुर्गा.
ए इकडे बघा आई, इकडे सर थोडे.
तांदूळ राहिले की कोण सांगायचं मला मामा. स्वतः स्वतः काय खरं नाही,
ए
काय लेकर येतात.
स्वतःच्या स्वतःच वळून घ्यायला लागले.
डबल बर्थडे झाला.
हा.
माझा तर आठवड्या बड्डे झाला.
हो मा, ए इकडे बघा, ए ओम इकडे बघ की. काही पोरग आहे का काय?
घातलं तोंडातच.
तरी पिऊ झोपली, पिऊ नाही ह्याच्यात.
ओ त्या
ते दुर्गा बघा काय करते बघा.
त्यांनी बी साखर आणली, जणू काय एकात आणायची, एवढी चिमट भरून आणली आहे.
चला पंखा लावा आणि केक कापा.
अगं त्यांनी खाऊन टाकली.
ओ मामा नीट ओवळू द्या आधी, थांब.
मला दे खायला.
इकडे
आधी मला
बघ की ओमा ओम ओम.
ए बाबा इकडे वा. तुम्ही बाबा
ओळा चला.
हा
हा ही येड्याने करतात बघितले का? इकडे बघा त्याशिवाय त्याशिवाय
आजी तांदूळचा,
अजून तांदूळ चाललं
चला कापा केक घ्या, घ्या केक कापा.
आजी तांदूळचा तांदूळ.
ए दोघं चाकू धरा एखादं.
बरं असू द्या, चला केक कापा.
सर सर पेटवते मला सर.
ए राध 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 थांब थांब.
ए
ए थांब थांब एक मिनिट. ओके तो पेटवायला लागलोय मी, बघ काय पेटवतो.
बसा बसा.
Happy birthday
Birthday to you, birthday.
happy happy birthday.
वा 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 वा, लय भारी बेस्ट आहे. अरे अरे बस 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 बस.
मनानेच का?
म्हणून गोळ चालला. ए बस कृष्णा
ए
ए
काय असं ते
कृष्णा खायला
अरे खाल्ला त्यांनी, त्याच्या खायला
हातानेच खात्यात रे हे गप्पा गप्पा.
करायला.
ए का पण ती सांग त्यांना केक.
ये रे बाबा.
ओ माझा तोंड तू.
तर ओमा तर ओमा तर ओमा तर.
ओ मा ओ मारिया.
वा तिथंच बस की माणसं चालते तुला.
आ आ आ आ आ
धर, धर मी बी चालतो.
हा चार.
तेले चारा तेले.
इथं थांब मग इथं थांब. बाबा इथं नऊ वाजले जाऊ निघू कुठं साडे नऊ वाजले.
सकाळ थोडस
तर आता बर्थडे इथे झाला बघा. आता आम्ही निघालोय घरी. चला सगळे तिथं बसल्यात. आत्या आणि आई येणार नाहीत, तिथंच राहणार आहेत, सकाळच्या पारी येणार आहेत. तर शंभू चला, शंभू राहिले तिथं
चला
नाही बाबा मी चालली.
गाडीत बसायचं. आत्या आल्यात, चला आत्या आम्ही जातो घरी.
चला चला चला.
चल राधू.
तो पोरगी कशी वाटली
राहतो जाऊ का घरी?
नको.
का ग? तुला यायचं का मग?
होय, तिला वाटलं मी चालली काय मागं कशी लागली.
अरे नको.
दुर्गा ना
हा.
हं.
ह्यांचं आणखी झालं नाही काय? होय मामी, ह्यांचं आणखी झालं नाही का?
हो. हा? आणखीन केक झाला नाही व्हय?
नाही.
हे कृष्णा तिथं जरा
ए
चला निघालो आता आम्ही.
ये तू थांबायचं.
चला बाय बाय. पण चालला हो जाते.
का हो, थांबा की. थांबते म्हणला होता की.
येते सकाळ.
अरे मार आधी मार आधी मार
अरे मला पण जायचं की.
चला.
हा ना.
अरे आधी मार रे आधी मार.
आ?
आयडिया सांगतोय आता.
हसायचं नाही
मग काय करायचं?
मामा, हसायचं नाही मामा, हसायचं नाही, रडायचं खोट आधी मग खरं रडायचं.
दरवाजा दरवाजा लावून.
हा Durga bye
bye कर.
बाय बाय कर काकी, बाय बाय.
सोनू मामा, सोनू मामा बाय,
बाय बाय. नाही ओमा रडत.
Bye bye bye.
काय म्हणलं?
सोनू मामा बाय.
सोनू मामाने ना ऐकलं ऐकलं. ए ये सकाळ सोन्या.
Bye bye.
आय कुठे चाललंय?